City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातल्या देवखेड येथील शेतकरी शेतात जाण्यासाठी चक्क थर्मोकॉलवर बसून शेतात जाण्यासाठी जीवघेणा प्रवास करतात. खडकपूर्णा नदीचे सहाशे फुटाचे पात्र पार करताना जीव मुठीत घेऊन आजपर्यंत प्रवास सुरू आहे. मात्र प्रशासन शेतकऱ्यांच्या या गंभीर समस्येकडे लक्ष द्यायला तयार नाही. याच गावातील शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या नदीवर पुलाचे काम करण्यात आले. मात्र ठेकेदाराने ते अर्धवट सोडल्याने आता शेती कशी करायची असा प्रश्न या शेतकऱ्यांना पडला आहे. शेतातील सोयाबीन, उडीद, मूग काढून घरी आणायचा आहे, मात्र रस्ता नसल्याने शेतात अनेक दिवसांपासून जाऊ शकत नाही. त्यामुळे पुलाचे काम करून रस्ता सुरळीत करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.